नमस्कार. दिव्यांग कल्याण विभाग दिव्यांगाच्या दारी अभियान आतापर्यंत 29 जिल्ह्यात पूर्ण झालेले आहे. 3,50,000पेक्षा जास्त दिव्यांगांनी या अभियानामध्ये प्रत्यक्ष सहभाग घेतलेला आहे. या अभियानामध्ये आतापर्यंत 29 जिल्ह्यामध्ये 650पेक्षा जास्त स्टॉलची संख्या होती. अभियानाची अंमलबजावणी राज्यस्तरीय समिती तसेच जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय समिती गठीत करण्यात आलेली आहे. अभियानाची फलनिष्पत्ती: अभियानातून प्राप्त झालेल्या माहितीच्या आधारे दिव्यांग व्यक्तीसाठी नवीन योजना तयार करणे तसेच दिव्यांगासाठी शिक्षण, प्रशिक्षण आणि रोजगार क्षेत्रात संधी निर्माण करणे. विविध प्रवर्गातील दिव्यांग बांधवाच्या अडचणी सोडविणे व त्याचे निराकरण करणे. दिव्यांगांना आवश्यक असणारी सर्व प्रमाणपत्रे प्राप्त करून देणे. दिव्यांग कल्याण विभाग व वित्त विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांविषयी माहिती देणे. शिक्षण, प्रशिक्षण, रोजगार, कृत्रिम अवयव आणि विमा योजना, दिव्यांगत्वाचे शीघ्रनिदान याबाबत जनजागृती करणे. जे उर्वरित 7 जिल्हे आहेत त्या 7 जिल्ह्यामध्ये हे अभियान राबविण्यात येणार आहे. 28,795 अभियानामार्फत उर्वरित जिल्ह्यामध्ये लाभ घेणाऱ्या दिव्यांगाची एकूण अंदाजित संख्या आहे. या अभियानामध्ये 275पेक्षा जास्त स्टॉलची संख्या असेल. चला तर मग जे 7 जिल्हे राहिलेले आहेत त्या 7 जिल्ह्यामध्ये हे अभियान राबविण्यात येणार आहे. दिव्यांग कल्याण विभाग दिव्यांगाच्या दारी अभियान. धन्यवाद.